Chhatrapati Shivaji महाराजांविषयी करण्यात आलेल्या कथित वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत संताप व्यक्त केला व प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध नोंदवला. आंदोलनकर्त्याचे म्हणणे आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, न्यायप्रिय व लोककल्याणकारक राज्यकारभाराचे आदर्श प्रतीक आहेत. त्यांच्या संदर्भात काँग्रेसचे आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांच्याशी तुलना केल्याचा आरोप करण्यात आला असून यामुळे समाजाच्या भावना दुखावल्याचे आंदोलनकर्त्यांनी नमूद केले. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तसेच कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे निवेदने सादर करण्यात आली. संबंधित वक्तव्याची नोंद घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदर आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पडले असून महापुरुषांचा सन्मान राखण्याच्या उद्देशाने हा निषेध करण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. Satya express news Ravindra Jagtap, Kopargaon.
आज सकल हिंदू समाज कोपरगाव येथे आज एवढं सगळं जमण्याचं कारण त्या तो काँग्रेसी नेता मूर्ख हरामी, त्याचा पुतळा जाळायचं कारण, त्याची तिरडी जाळायचं कारण म्हणजे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना त्यांनी त्या एका लुटारू, एका धूर्त माणसाशी केली, तो म्हणजे टिपू सुलतान. त्या टिपू सुलताननी आयुष्यभर हिंदूंच्या कत्तली केल्या, मलबारमध्ये लाखो हिंदू मारून टाकले, करोडो हिंदूंचे धर्मांतर केलं, आपल्या आई बहिणींच्या आबरू लुटल्या. अशा माणसाची तुलना त्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली. हे फार निंदनीय आहे, एकदम निंदनीय. ही गोष्ट बोलायला सुद्धा लाज वाटते की छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं ऐकायला मिळतं आणि कोणाकोण ऐकायला मिळतं? हे काँग्रेसी भडवे, हे हिंदूच आहेत ना, हे हिंदूच आहेत, पण हे विसरले. यांची क्रॉसिंग झालेली आहे, क्रॉसिंग कुत्रे कुत्र्यांसारखी यांची ब्रिडिंग झालेली आहे, म्हणून यांना हे विचार यांच्यात पेरले गेलेले आणि हे विचार आमच्या हिंदू लोकांमध्ये पेरायचा यांनी हा डाव ठरलेला आहे. ह्या महाराष्ट्राला हे मोगलाईकडे नेण्याच्या परत मार्गावर दिसत आहे. म्हणून आज हा सकल हिंदू समाजच नाही, हे कोपरगावच नाही तर अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज हे ठिकठिकाणी निवेदन आम्ही देत आहोत सकल हिंदू समाजाच्या वतीने. तर आमची प्रशासनाला ही हात जोडून विनंती आहे की कुठेतरी हे बघा, थांबवा, लक्ष द्या, सत्ता आहे आपली, सत्ता आहे ही हिंदूंची सत्ता आहे असं आम्हाला वारंवार सांगितलं जातं की हिंदूंचं सरकार आहे, केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, सगळीकडे सरकार हिंदूंचं आहे, मग असं का खपून घेतलं जातं? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे असे अवमान शब्द का खपून घ्यायचे आम्ही? आतापर्यंत हजारो वेळा निवेदन दिले की महापुरुषाच्या कुठल्याही महापुरुषाचा जर अपमान केला, कुणी कुणी अशी निंदनीय गोष्ट केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
अंडर टेन साल इयर त्यांच्यावर शिक्षा व्हावी असे कायदे बनावे. का होत नाही आतापर्यंत? हिंदूंचा सरकार असून देखील हे होत नाहीये. फार मोठी शोकांतिका आहे. आणि आज ह्याच गोष्टीसाठी आम्ही सर्व हिक- सकल हिंदू समाज जमा झालेलो आहोत आणि पोलीस स्टेशनला हे निवेदन देत आहोत.
या निवेदनातून तुम्ही काय मागणी केली पोलीस?
आम्ही मागणी हीच केलेली आहे की त्या टिपू सुलतानची बराबरी जी आमच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केली, त्याच्यावर त्या हर्षवर्धन सपकाळ होतो काँग्रेसी नेता, एका जिहाद विचारीचा नेता, त्याच्यावर कडक कडक ते कडक कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी.